Bhokardan तालुक्यातील राजूर गणपती येथे दिनांक 16/6/2024 रोजी राजूर येथील मोरेश्वर विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय राजूर इयत्ता 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता. इयत्ता 10वी व 12वी झाल्यानंतर बऱ्याच दिवस विद्यार्थ्यांची भेट झाली नव्हती. असे सर्व विद्यार्थ्यांची तब्बल 22 ते 24 वर्षानंतर आज राजूर गणपती मंदिर परिसर डोमच्या ठिकाणी एकत्र आले व दीप प्रज्वलन, राजुरेश्वराच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींनी गुरुवर्य सरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींनी आपले मनोगत व्यक्त केले व जुन्या आठवणींना उजाळा दिला व सर्वांनी स्नेहभोजनाचा आनंद घेतला व त्यानंतर वृक्षारोपण करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सौ निर्मला पुंगळे पडोळ, लता साबळे काळे, मंजूर शेख सौदागर, ॲडव्होकेट संदीप दारुवले व सर्व स्थानिकच्या मित्रांनी परिश्रम घेतले. धन्यवाद.